जय श्रीराम. श्रीरामपूरकरांना रामराम. प्रभू श्रीराम मंदिराचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेवगिरी महाराज, श्रद्धेय भास्करगिरी महाराज, अरुणनाथगिरी महाराज आणि संत महंतांच्या आशीर्वादानं Srirampur भागातील विकासाच्या कामाला गती देण्याचं काम आपल्या सर्वांच्या साक्षीने आम्हाला करायचं. त्यासाठी महायुतीचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांना विजयी करा असं आवाहन करण्यासाठी आपल्याशी संवाद साधतो. श्रीरामपूरला समृद्धी महामार्ग आणि राष्ट्रीय महामार्गाला जोडणं, MIDCमध्ये मोठे उद्योग आणणं, क्लस्टर उद्योगांना प्रोत्साहन देणं, अनेक वर्षापासून प्रलंबित राहिलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारण्याचा मुद्दा जनतेच्या मनाप्रमाणे सोडवू अशी खात्री देतो. मराठा आरक्षणाच्या संदर्भात नेहमीच आपण सकारात्मक भूमिका घेतली. यापुढे देखील मराठा समाजाला न्याय मिळवून देईपर्यंत आपण सगळेजण एक दिलाने काम करू. शेती आणि पाण्याच्या पिण्याच्या प्रश्नावर सरकार सकारात्मक आहे, पण भंडारदरा आणि निळवंडे धरणामधील श्रीरामपूरच्या हक्काचं पाणी मिळवून देऊ. युवकांना नोकऱ्या, विकासाचा अनुशेष भरून काढू असा विश्वास मी आपल्याला देतो. महायुती सरकारचं काम आपल्या डोळ्यासमोर आहे. दिशाभूल करणाऱ्यांना जागा दाखवा. धनुष्यबाण चिन्हासमोर बटन दाबून भाऊसाहेब कांबळे यांना विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.